Tanishka खूप अभ्यास आहे असं तिला दाखवायचंय म्हणून तिनेच मोबाईल धरलाय तिच्या हातामध्ये आणि तिचं हे खूप स्टडी करते, ती टॉपर आहे, टॉपर.
स्टुडिओ आहे माझं. Thank you.
तिच्या मतात तिच्या मते ती टॉपर आहे.
कहना क्या चाहते अनुष्का?
हे तनिष्काची रूम आहे, म्हणजे तिच्या आजीची आहे आणि तिची आहे.
Shut up.
आणि हा तिच्या आजीचा मोबाईल आहे, पण तिला असं वाटतं तिचाच मोबाईल आहे.
हा नाही हा
हा हा हा तिचा असं तिला असं वाटतं तिचाच मोबाईल म्हणून लय शायनिंग मारते ती त्याच्यावर.
अनुष्का यार येडी का तू?
गाईस आता आम्ही आलोय त्या बाल्कनीमध्ये. बोलला काहीतरी, काय वावळट सारखी करते.
मी नाही बोलणार, मी मुकी आहे.
बोल. हटवा. गॅलरीतून असं दिसतंय व्ह्यू. काय नाही बघ, हा तिचा भाऊ आहे. काय नाव आहे तुझं? स्वरांश. स्वरांश. आणि ही त्यांची वरची,
हे आमच्या वरच्या खोल्या आहे आमच्या सगळ्या, आणि मी खाली गेल्यावर तुम्हाला परत खालचे पण दाखवेल.
चला होम टूर. गेस्ट रूम आहे आणि ही त्यांची इकडं बाल्कनी होती आणि ही गेस्ट रूम आहे. आणि ही पण एक हॉल आहे, हॉल आहे ना. आणि काय, आणि इथं खूप कचरा. मी खाली चाललोय आणि हे काही कामाचं नाही, उगाच घेऊन आले, ते खूप कामाचं आहे. चला खाली जाऊ. मारती काय मला. ही त्याची तिच्या भाऊची सायकल आहे, हे त्याचे शूज आहे आणि हा तो आहे. आणि इकडं त्यांचा हॉल आहे. हे त्यांचं काय रे, पोर्च, पोर्च आहे, पोर्च.
गार्डन एरिया,
इथं खूप सारे झाडं लावले त्यांनी आणि तुळस त्यांची. हा रोड आहे इकडं. चला आता आपण घरात जाऊया. दरवाजा उघडला उघडलेलाच आहे. हे काय रे, याला काय बोलतात?
फ्रंट रूम आहे असंच टाइम.
अशी काय रूम आहे. हो
ये ना अनुष्का, अनुष्का आणि हे आमचे हॉल आहे.
तू दाखवा, तू दाखव
आई हा आमचा हॉल आहे आणि हे किचन.
अजून.
ही तिचं
आणि हे मी आहे.
ही माझ्या आजीची रूम आहे,
तर पण हिला असं वाटतं माझंच आहे.
म्हणजे आजी आणि मी दोघी पण यूज करतो त्यामुळं.
हा तिला असं वाटतं आजी म्हणजे मीच आहे, मी म्हणजेच आजी आहे. बोला. चला आता दुसरी रूम.
आणि ही माझ्या मम्मी पप्पांची रूम आहे.
हम्म thank you. इथं पण एक आरसा आहे आणि इथं मी आहे.
ओके.
पण एक आहे, इथं पण मीच आहे.
ओ बाई, तर आता अनुष्का घरी चालली. मी तिला म्हणत होते जेवून जा, काहीतरी खाऊन जा. पावभाजी केली होती, बट ती म्हणते की तिच्या घरी काहीतरी स्पेशल आहे त्याच्यापेक्षा पण.
नाही हा, असं काही नाही ते.
असंच आहे माहिती मला.
नाही, काही नाही, काही फस फसवतीये. असंच मी जेवून आले होते घरून, त्यामुळे भूक नाही मला.
बघा, तर आम्ही आता खूप रील्स काढलाय, आता चार पाच रील्स काढलाय आम्ही.
बघा, तू आमच्या घरी पण जेवून होती का बघा. आणि ते तुम्हाला माझ्या अकाउंटवर बघायला भेटेल. नाव सांगू का? अनुष्का काळे सेवन.